नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
हळ्ळी प्राथमिक शाळेला पाणी द्या, माजी अध्यक्ष संजय केंगार. जत तालुक्यातील अनेक गावात सध्या पाण्याची आवश्यकता भासत आहे. उन्हाचा पारा 38 अंशावर गेलाय. गावातील बोर, विहिरी यांचे पाणी पातळी घटली आहे. त्यामुळे सध्या पाण्याची आवश्यकता सर्वांना बनली आहे. हळ्ळी येथील प्राथमिक शाळा ही मानांकन प्राप्त शाळा आहे. या शाळेत 295 विद्यार्थ्यांसह 10 शिक्षक आहेत. या सर्वांना एका दिवसात अंदाजे 700 लिटर पाण्याची गरज आहे. येथील बोरचे पाणी वर्षभर ग्रामपंचायतीने गावासाठी वापरले. सध्या मात्र येथील बोरचे पाणी संपलंय. विद्यार्थी व शिक्षक घरातून पाणी पिण्यासाठी आणत आहेत, मात्र ते पूर्णपणे पुरत नाही. मुलं शाळेला दप्तर आणायचे की सोबत दिवसभराचे पाणी आणायचे, असा सवाल पालकवर्गातून उपस्थित केला जात आहे. घरातून आणलेले पाणी दिवसभर पुरत नसल्याने विद्यार्थी पाण्यासाठी शाळेबाहेर हिंडताना दिसत आहे. त्यामुळे याकडे विशेष लक्ष ग्रामपंचायतीने द्यावे, अशी मागणी माजी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय केंगार यांनी केले. लहान मुलांना जर पाण्याचा त्रास झाला तर ग्रामपंचायतीविरुद्ध आवाज उठवला जाईल, असा इशाराही त्यांनी दिलाय. लवकरात लवकर पूर्ण क्षमतेने शाळेला पाणी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतीने करावा. शेतातून वाड्या वस्त्या येथूनच येणाऱ्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. शाळेतील आवारात सुशोभित केलेले झाडे वाळून जात आहेत. प्राथमिक शाळांना उन्हाळी सुट्टी पडायला अजून 2 महिने आहेत. त्यामुळे त्यांच्या पाण्याची व्यवस्था करणं अपेक्षित आहे, अशी मागणी ग्रामस्थ व प्राथमिक शाळा माजी अध्यक्ष संजय केंगार यांनी केला आहे.